इथं आमच्या फळ मार्केटमधल्या, समजून घ्या साहेब, खाली टेम्पोचे गर्दी किती येते पहा बरं. ज्या खाली टेम्पोचे जे विषय आहेत ज्याच्याशी आमच्या काही निगडीत नाही, ज्या आम्हाला गर्दी त्या गाड्यांची आम्हाला गर्दी नाही.
पवार पवार आले का? पवार आले का?
आपण आता ते म्हणले दोन जेसीबी देणार.
चार चार दिवस कचरा राहतो कशाला?
आता साहेब तुम्ही लिहून घ्या, देणार किती जेसीबी?
आता तोच विषय होता. दोन आणि चार डंपर, बस बस.
दोन जेसीबी आणि चार डंपर, बरोबर. आणि हे चार डंपर तुम्ही बाराला नाही दोन ला होता ना, समजा सगळ्यांचं मध्यांचं एक ला काम चालू करा, बरोबर आहे. एक ला आपल्याला काम चालू करायला हरकत आहे.
तुमची साफसफाई स्वच्छतेची सुरुवात फ्रूट मार्केट पासून करा.
हो.
इथून सुरुवात करा.
तुम्ही किती सांगितले डंपर?
चार.
हे किती सांगतात?
एक.
नाही नाही, एकच मिनिट, खोटं. आता अधिकारी apmc चे तुम्ही कुठले प्रमुख कोण आहे? काय सांगतात? हे एक सांगतात, हे चार सांगतात. कुणाची दिशा चालली साहेब?
साहेब
म्हणजे हे कुणाच्या कुणाचे हे सगळं चाललंय कुणाच्या जागेवर?
टोटल झोल आहे.
ऐका ना,
हे लोक पाच पाच दिवस साहेब, तुम्हाला आता फोटो पाठवला तरी बघा ना, एक दिवसाचा कचरा आहे, दोन दिवसाचा कचरा आहे, पाच पाच दिवस लोक कचरा साफ करत नाही.
कामच करत नाही साहेब.
काय चाललंय?
आणि
आणि प- पगार तर घेतात हे, पैसे तर घेतात सगळे.
दोघांच्या बदल्याची ऑर्डर काढून मला रिपोर्टिंग करायचं.
साहेब, लोक आजारी आजारी पडायची राहिली अक्षरशः लोक इथं
नाही नाही
आजारी पडले साहेब. आणि सीसी सीसीटीव्ही एक पण नाही, सीसीटीव्ही एक पण नाही चालू, सगळे बंद आहेत. आम्हाला कळणार कसं कुठे काय चाललंय?
साहेब, कचऱ्याबरोबर रिकाम्या गाड्या ज्या आहेत, ज्यांचा संबंध व्यापाराशी नाही, त्या हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. फार पुष्कळ मांडल्या
त्या फार मोठा प्रश्न आहे.
कोणाच्या आशीर्वादाने आहे साहेब या?
गेल्या पण त्या गाड्या हलल्या जात नाही.
काही संबंध आहे त्यांचा,
चोवीस चोवीस तास गाड्या उभ्या असतात मार्केटमध्ये.
कोणाचा आशीर्वाद आहे याला?
काही संबंध नाही त्यांचा.
काय संबंध आहे व्यापाराशी?
प्रत्येक गाडीला स्टिकर लावायचं. व्यापाऱ्याची गाडी कोणती आहे, बाजार समितीच्या कर्मचाऱ्याची कोणती आहे आणि त्रयस्थ माणसाची कोणती गाडी, हे आयडेंटिफाय झालं पाहिजे लगेच.
किती वाजता वाजेपर्यंत लोकलची वाहन येतात?
कोण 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 परमिट करतं?
एक हा, किती वाजेपर्यंत येतात लोकलची वाहनं? हा, कशासाठी लोकलची वाहनं सात वाजेपर्यंत घ्यायची? लोकलची वाहनं सात वाजेपर्यंत देण्याचं कारण काय?
मार्केट बंद, व्यापार किती वाजता बंद होतो? व्यापार व्यापार किती वाजता बंद होतो आपला?
दोन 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 वाजता. दोन वाजता.
आमच्याकडे जास्तीत जास्त पाच वाजल्याच्या पाच ते सहा वाजायच्या आतमध्ये माल भरून जातो. सात वाजता नाही, तुम्ही पाचला बंद केली पाहिजे संध्याकाळी यायची. लोकलची वाहन पाचला आतमध्ये यायची काय कारण आहे? कायद्याचे जे आहे तुम्ही कायद्याप्रमाणे कारवाई करा. त्यांनी करा तुम्ही म्हणजे मग आम्ही तेच करायला पाहिजे का? मग आम्ही तेच करतो, गेट बंद करतो उद्यापासून. म्हणजे तुम्हाला जर उत्तर त्याच्यातूनच मिळत असेल साहेब, गेट बंद उद्यापासून आम्ही बांगड्या भरलेल्या नाहीत, आम्ही तेच करतो सुरू.
कारवाई करतो.
मग काय उत्तर देतात तर ते लोकांना कायदा आहे का नाही आपल्याला? काय सिस्टीम आहे का?
ते म्हणजे खास करून आता इश्यूज, जास्त इश्यूज आहेत ना, ते एक नंबरला फ्रूट मार्केट आहे, दोन नंबरला व्हेजिटेबल.
कोणच आहे?
तुमच्या ज्या मी कमिट्या नेमलेल्या आहेत त्या कमिटीच्या दर महिन्याला मिटिंग झाल्या पाहिजे. दर महिन्याला त्या संघटनांना बोलून दर वर दर महिन्याला रेग्युलरली त्यांचे इश्यूज काय आहेत, अडचणी काय आहेत, काय सोल्युशन तुमच्या लेवलवर काढू शकतात, कुठल्या प्रॉब्लेमसाठी तुम्हाला हेड ऑफिसला आलं पाहिजे, तुम्ही डिसाईड करून ते मार्गी लावा ना सगळं.
जे जेसीबी आहे, जेसीबीने कचरा उचलतात, पण तो संध्याकाळी दुपारपर्यंत येते, पण ढाकलावर माणसं आहे. संध्याकाळी सहा नंतर उचलला का ढाकलाला माणसं नाही. आणि अख्खा जेसीबीने कचरा उचलला जात नाही, अर्धा कचरा आमच्या विंग मध्ये पॅसेजमध्ये पडतो. मग तो अख्खा एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस असंच राहतो, कारण चार दिवस कचरा उचलला जात नाही कमीत कमी.
कचरा पडण्याची वेळ किती ते किती,
कचरा पडायला तो नाही, जेसीबी तो नाही साहेब, तो नाही म्हणत.
म्हणजे जो कचरा साठतो तिथं त्याची वेळ किती ते किती.
जेसीबी कचरा उचलतो ना, उचलताना तो कचरा पडतोय, तो पडतोय तो
नाही नाही ते ते आलं लक्षात माझ्या, ते आलं लक्षात माझ्या. कचरा कुठं कचरा होतो ना आपला मार्केटमध्ये, त्याची वेळ काय?
हा. आणि रविवारी कचरा उचलतात ना, तर रविवारी झाडूवाल्यांना सुट्टी दिली. वरचा कचरा कचरा उचलायचा तर पॅसेज जेवढा उचलल, आपलं जेसीबी जेवढा उचलल तेवढा उचलल, अर्धा अख्ख्या रस्त्यात घाण. फक्त त्यांनी दाखवायचं आम्ही काम केलं. फक्त कोपऱ्याचा जेसीबी कचरा उचलतो आणि उचलताना तो कचरा ढकलून आणतो, ते अख्खं मार्केट चांगलं असेल ना ते आणखीन घाण करून टाकतं. म्हणजे ही पद्धतच नाही कचरा उचलायची. काहीतरी तिला पण तुम्ही शिस्त लावली, फक्त यांना दिले काम म्हणून त्यांनी उचलायचं हे भाग नाही हा साहेब, हा अजिबात भाग नाही.
कसं आहे कॉमन सेन्सचा विषय आहे. कॉमन सेन्स, त्याच्यासाठी बैठका बोलवा, इतक्या लोकांना त्रास द्या, इथपर्यंत बोलवा. आपलं आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य आपल्याला कळत नाही का?
आणि साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट, आणखीन एक त्याला मी अनेक वेळा सांगितलं बरं का साहेब, का तुम्ही रविवारी संपूर्ण कामगारांना सुट्टी दिली ना, त्याच्यावर चार कामगार रविवारी, त्या चार कामगारांना शनिवारी द्या, रविवारी संपूर्ण सुट्टी द्यायची सफाई कामगारांना.
सोल्युशन काढा ना, मार्ग काढा ना.
काहीच नाही, यांना जरूर नाही काही.
सांगायचं ना मी.
सफाई कामगारांना सुट्टी ऑल्टरनेट द्या, हे काय आम्ही सांगायचं का साहेब यांना?
मला तुम्ही
सफाई कामगारांना सुट्टी अल्टरनेट द्या.
मला तुम्ही कोंडे कोंडे तुम्ही अं, बेंडे साहेब, पानसरे साहेब, अजून एखादा तुमचा प्रतिनिधी, तुम्ही घोलप, तुम्ही आणि हा तुम्ही पाच चार पाच जण बसून त्याच्यात सोल्युशन्स काढायचे आणि घेऊन यायचे माझ्याकडे संध्याकाळपर्यंत
हे काय आम्ही सांगायचं का साहेब यांना?
तुम्ही आता खापरे दिलं ना उद्यापासून आमच्याकडे साहेब, मग खापऱ्यानंच बसावं लागेल ना आमच्याबरोबर.
चर्चा करा. हो हा, ते आहेत की खापरे आहेत.
शिवाजीराव आहे का?
तर तुम्ही त्याचे सोल्युशन्स काढा काय तुम्ही एकत्र बसून प्रत्येक गोष्ट, कचरा आणि वाहन त्या दोन्हीवर काय केलं पाहिजे हे तुम्ही सांगितलं पाहिजे.
लोकल. हो
तुम्ही स्वतः मार्केटमध्ये इथं असता, दिवसभर बसता इथं आणि पूर्ण मार्केटवर तुमचं नियंत्रण असलं पाहिजे.
हो
मी ना हे नाही म्हणायचं की तो अभियांत्रिकीचा विषय, तो स्वच्छतेचा विषय, तो सुरक्षेचा विषय, काही सुद्धा कारण नाही.
नाही नाही
तुम्ही प्रमुख आहात हे तुम्हाला मी परिपत्रक काढून कळवलेलं आहे प्रत्येक उपसचिवाला.
नाही नाही
कुठलीही गोष्ट कचऱ्याचा विषय असेल तर पहिल्यांदा उपसचिवाला जबाबदार धरलं जाईल, नंतर त्या स्वच्छता अधिकाऱ्याला.
नाही, मी प्रत्येक ठिकाणी लगेच पोहोचतो, म्हणजे कुठलाही विषय असतो लगेच पोहोचतो.
तुमचं कंट्रोल असलं पाहिजे ना.
मला मी येतो.
मग मला पाच वाजेपर्यंत ते हे करायचं, रिपोर्ट करायचा आणि त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी उद्यापासून झाली पाहिजे.
झालं.
कचरा एक वाजता उचलला उचलायला सुरुवात करायची तर एक वाजता सुरुवात झाली पाहिजे. कापरे उद्यापासून तुम्ही ते काम पाहणार आहे, ठीक आहे. त्याच्यात कुठलीही हायमेळ होता कामा नये.
नाही नाही आता साहेब तुमच्या पुढे होऊ दे एक मिनिट, आता परत बसायला नको,
हा हा
हां हां
आम्ही पण बसू शकत नाही. आता सगळे ठरल्याप्रमाणे एक मिनिट दादा
एक मिनिट एक मिनिट.
हम्म
तुम्ही लिहून घ्या. एक वाजता काम चालू करायचं,
लिहून घेतलं. हो,
हम्म
बरोबर आहे.
चार डंपर
चार डंपर द्यायचे आणि दोन जेसीबी द्यायचे. प्रत्येकी प्रत्येक विंगला दोन विंग मधून एक एक एका वेळेस काम चालू करायचं.
दोन एका वेळेस. हो
चार डंपर चार विंगला पहिले लावायचे, बरोबर आहे ना. चार चार विंग मोठाले आहेत ना, त्याला पहिले चार चार डंपर लावायचे.
हो, मोठा पाहिजे.
कोणत्या कोणती लिहून घ्या ते.
लिहून घेतलं घेतलं.
हा
लिहून घ्या.
पॉईंट पॉईंट लिहून घ्या. तसं लेखी पत्र द्यायचं आपल्याला त्यांना.
आणि आणि हे हे झाल्यानंतर हे झाल्यानंतर तुमचे डंपर ज्यावेळेस जाऊन येतील त्याच्यानंतर संध्याकाळी
हा
त्या राहिलेले दोन विंग, राहिलेले दोन विंग
सुद्धा ते राहिलेल्या नाही राहिलेला सगळा कचरा, विंग नाही म्हणत, सगळा कचरा हा संध्याकाळी
संपूर्ण.
डंपरमध्ये उचलला जाईल.
डंपर मध्ये भरून पॅक करून ठेवायचा. तुम्हाला ज्यावेळेस शक्य तुम्ही सकाळी तो मार्केटमधून बाहेर काढायचा. पहिली गोष्ट क्लिअर.
बरोबर.
दुसरी गोष्ट, रवी ढोलेंनी सांगितल्याप्रमाणे रविवारचा सुद्धा जो विषय आहे तिथं स्वच्छतेचे कर्मचारी हजर पाहिजे रविवारी.
हा सगळ्यांना एकदम सुट्टी देण्याऐवजी काहींना शनिवारी द्या, काहींना रविवारी द्या, असं करा. दुसरी गोष्ट, अनलेस अँड अंटील मार्केटच्या वेळेचं बंधन येत नसेल तर स्वच्छतेच्या कामाची सुरुवात फळ मार्केट पासून करायची. तोच एक मेजर इश्यू आहे स्वच्छतेच्या बाबतीमध्ये, ठीक आहे.
झाले.
हा
आणि खाली गाड्या खाली गाड्यांचं तुम्ही सगळ्या खाली गाड्या स्वच्छ, तुम्ही आज सगळ्या याच्यावर सगळ्या गाड्या खाली एकही राहिली नाही पाहिजे.
बेंडे साहेब, माझं काय म्हणणं आहे की ज्या ठिकाणी आपण जेसीबी लावला, जेसीबी लावल्यानंतर आपण पण शेतकरी आहोत, आम्हाला माहिती आहे की ते पूर्ण द्यायला येत नाही. त्या ठिकाणी एखादा जरी कर्मचारी तिथं पाहिजे, दोन घमिले, तीन
पाहिजे.
ना माणूस असल्यावर तो बरोबर क्लीन होतो.
घमिले जे काही शिल्लक असेल ते भरून जेसीबी टाकतो, बरोबर ना?
आणि आणि ज्या सिक्युरिटी
हा
कॉमन सेन्सचा विषय
याचं
हा नाही ते ते
हा.
साहेब
साहेब काय म्हणले, हा कॉमन सेन्सचा विषय आहे.
साहेब
संडेला नसतो.
बरं का?
साहेब पूर्वी माणूस होता, आता एवढे
सहाच्या नंतर
आता नाही नाही
एवढे हे झालेत नाही ना साहेब, क्वालिटी पडली नाही साहेब. पूर्वी साहेब पूर्वी पूर्वी एक माणूस होता.
त्याच्यामुळे केलेल्या कामाचं हे होत नाहीये. हा.
नाही नाही आता एक महत्वाचा मुद्दा आहे का?
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट.
एक मिनिट एक मिनिट आता एक महत्वाचा मुद्दा आहे का आमच्या अधिकाऱ्यांनी यापुढे जर ही बैठक अशी बोलवायची वेळ आली त्याच मुद्द्यांवर अत्यंत सिरियसली हे तुम्हाला सांगतो, अत्यंत ही गोष्ट सिरियसली घेतली जाईल. कोंडे, हा पहिले तुम्हाला विचारणार मी, बाकी नंतर त्या बाकी संबंधित अधिकाऱ्यांना विचारणार.
हो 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 सर. नाही, आजपासून झालं आणि ती माझी जबाबदारी मी पूर्ण करतो.
हा, म्हणजे मोठ्या गोष्टीची तुम्ही तयारी ठेवायची.
हो हो.
ह्याच्यात चूक केली की तुम्ही ऍक्शन फेस करायला तयार राहायचं.
साहेब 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 म्हणजे मी बोलू नये आणि तुमचा तो प्रश्नाचा भाग आहे, पण तुम्ही सस्पेंडची कारवाई करा आठ आठ दिवसाची.
That's it. हा.
जोपर्यंत यांच्या रेकॉर्ड बुकवर येत नाही ना सस्पेंड झालेलं, तोपर्यंत मी कारखान्यात काम करतो, चेअरमन म्हणून काम करतो, मी डायरेक्ट नाही काम सस्पेंड करून टाकतो.
हम्म.
आठ दिवसासाठी सस्पेंड केला ना, त्याच्या रेकॉर्ड बुकवर येतो, नीट सर्व होतात साहेब.
नाही, तेच त्यांना वॉर्निंग दिले आता.
हे जर नाही केलं ना तुम्ही सस्पेंडची कारवाई, यांना काय करा, नोकरीतून काढायची गरज नाही, काय नाही.
हा,
यांच्या ट्रान्सफर पेक्षा तुम्ही सस्पेंडची कारवाई करा. सस्पेंड केला होता तुम्ही, त्या जोशीला सस्पेंड केलाच होता, त्याच्यात काही सुधारणा होईल याची शक्यता नाही, परंतु त्यांच्या याच्यावर कमीत कमी रेकॉर्डवर तरी होऊ द्या हे कशामुळे सस्पेंड झाले होते. सस्पेंड झालेलं काही चांगलं नसतं,
त्यामुळं त्यामुळं त्यामुळंच तुम्हाला सांगितलं ते आठ दिवसाचं म्हणलंय, पण मी काय एवढा एवढ्या मोठ्या मनाचा नाही आठ दिवसासाठी सस्पेंड करायला, तुम्हाला सहा महिन्यासाठी तरी सस्पेंड लक्षात घ्या.
बरोबर आहे का? हा.
आलं का लक्षात? कामाची शिस्त म्हणजे शिस्त.
जाऊ द्या, म्हणजे मिनिस्टरकडे जातील.
हा, तर त्यामुळं तुम्ही आज जे झालं त्याप्रमाणे अंमलबजावणी झाली पाहिजे.
हा त्यांची त्यांच्या लेवलचे.
ह्याच्यात त्रुटी झाली की तुम्ही कारवाईला तयार राहायचं.